एकदम सुपर स्पॉन्जी रसरशीत अशी रसमलाई बनवायची आहे. तर बनवा मग ह्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळात बनणारी मस्त अशी रसरशीत रसमलाई आज आपण येथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी जवळजवळ दोन लिटर दूध घेतलेलं आहे बघा, ते आपण त्यामध्ये घालायचं आहे एका लिंबाचा रस. छान अशी उकळ आली होती बघा दुधाला आणि छान असं उकळून घेऊन मग त्यामध्ये लिंबाचा रस मी येथे टाकलेला आहे. दूध छानपैकी असं फाटलेलं आहे बघा मस्त. आता एक फडकं घेतलेलं आहे मी इथं आणि त्यामध्ये आपण हे दूध टाकून घ्यायचं आहे. त्याखाली चाळणी ठेवायची आहे बघा आणि छान असं गाळून घ्यायचं आहे ते सगळं त्यातलं पाणी. अशा प्रकारे अशा प्रकारे पाणी घेतलं की एकदम चांगल्या पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये लिंबू घातलेला आहे आणि त्यामधला लिंबाचा रस हा निघून जाईल आणि वासही येणार नाही. छानपैकी मस्त असं दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्यातलं पाणी काढून घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे एकदम आणि आता हे घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन तासांनी इथे आपले मस्त असं हे तयार झालेलं आहे बघा पनीर. तुम्ही बघू शकता असा घट्ट मस्त गोळा तयार झालेला आहे पनीरचा मस्त. आता हे आपण असंच ठेवूया आणि येथे आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. मी इथे तीन कप पाणी घातलेलं आहे आणि एक कप साखर घातलेली आहे बघा. पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे आपली रसमलाई बनवून घेऊया. अशा प्रकारे हे पनीर फोडून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटभर हाताच्या मागच्या भागाने अशा प्रकारे प्रेस करत राहायचं आहे. जोपर्यंत हे पनीर मऊसूद बनत नाही तोपर्यंत प्रेस करायचं आहे. पूर्ण दहा मिनिट मी येथे याला प्रेस करून मस्त असा त्याचा मऊसर गोळा बनवून घेतलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे आपल्याला एक छोटासा गोळा घेऊन मस्त असा त्याचा एक गोळा बनवायचा आहे. खूप मोठा नाही बनवायचा, कारण ते पाण्यात टाकल्यानंतर फुललं जातं. मीडियम साईजचा बनवायचा आहे एकदम मस्त. आणि अशाच प्रकारे सर्व गोळे आपण इथे बनवून घेतलेले आहेत बघा. आता जे आपला पाक तयार झालेला आहे त्यामध्ये हे गोळे सोडायचे आहे आणि पूर्ण एक चांगले दहा मिनिटभर उकळून घ्यायचे आहेत.
सर्व गोळे यामध्ये सोडलेले आहेत आणि झाकण ठेवून उकळून घ्यायचे एक दहा मिनिट. छान असे उकळलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता एकदम टम्म असे फुगलेले आहेत बघा. एकदम मस्त मऊ लसलशीत असे आपले हे रसमलाई येथे फुगलेले आहे, जबरदस्त दिसत आहे. आणि अशाच प्रकारे आपण मस्त अशी रसमलाई येथे टम्म फुगलेली एका चमच्याने काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि येथे मी बर्फाचं थंड पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सोडायचे आहे. अशी सोडली की त्यामध्ये अशी ठेवून एक दोन ते तीन मिनटं ठेवून ही अशा प्रकारे त्याचं पाणी हे आपण काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी येथे दूध ठेवलेलं आहे उकळायला, त्यामध्ये घालायचं आहे केशर, बदाम, काजू आणि पिस्ता स्लाइस करून घातलेला आहे मी. छान अशी उकळ आलेली आहे बघा त्याला. आणि आता त्यामध्ये घालायचं आहे फूड कलर येलो. ह्या कलरनी मस्त असा कलर त्याचा बनला जातो बघा. साखर घालायची आहे आणि मस्त असं उकळवून घ्यायचं आहे चांगलं. छान अशी उकळ आलेली आहे बघा. येथे मी एक आपले जे गोळे आहेत रसमलाईचे ते एका स्ट्रेमध्ये काढून घेतलेले आहेत आणि दूध हे आपल्याला त्यावरती घालायचं आहे. हे मस्त तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त अशी रसरशीत आपली रसमलाई येथे तयार आहे. अगदी कमी वेळात बनलेली आहे, खूप जास्त वेळ लागत नाही आणि खायलाही खूप जबरदस्त लागते. परफेक्ट एकदम झालेली आहे बघा. छान असं डेकोरेशन करायचं आहे. काजू, बदाम, पिस्ते, केशर, गुलाबाची पाकळी मी येथे घातलेली आहे मस्त. आणि अशाच प्रकारे आपली रसमलाई तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.